देतात आणि द्यायची. आणि त्या कार्डावर छापितात काय काय रा- ए, रामायणाचार्य, भागवताचार्य, शिवपुराणकार, शिवचरित्रकार, समाज प्रबोधनकार, कीर्तनकार, प्रवचनकार. मग सगळं तू जर एकटाच करतो, आम्ही काय तीस वर्ष बोंबील भाजीतो का? बावळ्याचा बाजार आहे. ए, काय उपयोग आहे? काय गरज आहे का? आता तुम्हाला आयुष्यात कधी दिसलं का बा इंदुरीकर स्टेटस लावायच्या, इंदुरीकरने मेसेज टाकला, इंदुरीकर? कधीच नाही. का? मोठ्याच्या पोराला जाहिरातीची काय गरज आहे? अरे आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी आहे, आपल्याला हे येड्यांना रामराम घालून करायचं काय? मोठ्याच्या पोराला जाहिरातीची काय गरज आहे? आणि हे क- काय करत बाप त्याला काय गरज आहे? अहो, भक्तीच्या मापे मोजितो आनंद, त्याला काय गरज आहे?
वैष्णवांचा
रस्त्यांना झाड कमी पडले, एवढे बोर्ड आहेत रस्त्याला. झाड सगळे बोर्ड येड्या बाबळीला शिवा.